मित्रांनो, मी सिद्धू पडूळ, आपण बघत आहात दूध उत्पादक शेतकरी राजा हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण ॲडव्हान्टा कंपनीचं मेगास्वीट हे कसं लागवड केली, कसे आपण कसं व्यवस्थापन केलं हे आज बघणार आहोत. मित्रांनो, ह्या वर्षी कमी दुष्काळ असल्यामुळे कमी पाण्यामध्ये आणि कमी खर्चामध्ये हे ॲडव्हान्टाचं कडवळ कसं आपण व्यवस्थापन केलं हे आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं आपण जे आपली शेती आहे त्याची आपण पहिली नांगरणी करून घेतलेली आहे. नंतर मित्रांनो, आपण याला टोकम पद्धतीने आपण याची लागवड केली. तर मित्रांनो, पहिले आपण 2 फुटाची सरी सोडून आपण कोळपं चालन या अनुषंगाने याची टोकम पद्धतीने लागवड केलेली आहे. तर मित्रांनो, आपण ॲडव्हान्टाचं हे एकरला 5 किलो, समजा 5 किलो आपण याची लागवड केलेली आहे. तर मित्रांनो, हे म्हणजे कमी पाण्यामध्ये आणि कमी खर्चामध्ये कसा चारा येईल हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, हा बघा, हा आपला 21 दिवसाचा प्लॉट आहे. तर मित्रांनो, आपण याचं कसं व्यवस्थापन केलं ते आपण याला काय केलं, पहिलं नांगरणी करून घेतली, नंतर आपण याच्यावर सरी मारली, नंतर आपण याच्यातून टोकन पद्धतीने 2 फुटावर याची लागवड केली. नंतर आपण याला लागवडीच्या आधी 2 DAP आणि 1 युरिया हे आपण याला खत टाकलेलं आहे. नंतर आपण याला लावल्यानंतर आपण याने पिंगलरने पाणी सोडलं. पिंगलरना पाणी सोडल्याच्या बाद आपण याच्यानंतर 21 दिवसांनी समजा आताच याच्यामध्ये आपण तणनाशक 240 हे मारलेलं आहे. नंतर आपण याच्या आता याला म्हणजे खोडकीड आणि आळाई ह्याचा प्रादुर्भाव जरा थोडासा गोड असल्यामुळे थोडा जास्तच पडतो. त्याच्यामध्ये आपण कोरोफ्रॉस सायपरमिथेन आणि आपलं इनामॅक्टिन हे कंबाईन करून दोन्हीची फवारणी केलेली आहे. तर मित्रांनो, एकदम कमी पाण्यामध्ये आणि एकदम कमी खर्चामध्ये हे मकापेक्षा परवडणारं म्हणजे हे वाहन म्हणजे ॲडव्हान्टाचं मेगास्वीट हे कंपनीचं आहे. तर एकरला आपण कमसे कम हे 20-25 किती बी हे केलं, कमी पाणी थोडी थोडंफार कमी पडत, तर 20-25 टन हे कुठे गेलेलं नाही. आणि एकदम उत्कृष्ट चारा आणि पौष्टिक चारा आणि एकदम दर्जेदार चारा आपल्या गुरांसाठी आणि गाई म्हशींसाठी एकदम व्यवस्थित चारा हा ॲडव्हान्टाचा मेगास्वीट कडोळ हा एकदम सुपीक आणि एकदम व्यवस्थित चारा आहे. तर मित्रांनो, आपण बघता आता आपल्या मागं पाण्याची यावर्षी दुष्काळ परिस्थिती असल्यामुळे पाणी फार कमी प्रमाणात लागतं, त्याच्यामुळे आपण तुषार लावलेला आहे. तर मित्रांनो, बघू शकता आपण तुषारने आपली भिजवणी चालू आहे. आणि आता हे झाल्याच नंतर आपण याच्यात डबल एकदा कोळपणी करून घेऊन आणि आता याच्यामध्ये डबल एकदा कोराझन, पुन्हा दिल्ली गेट अशी फवारणी करून घेणार आहे. नंतर आपण याचे कोराझन पुढल्या पाण्याला आपण याला डबल एक युरियाची गोणी आपण त्याला टाकणार आहे. तर पण आता यूट्यूब चॅनलवरती आताच नवीन यूट्यूब चॅनल सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा व्हिडिओ कसा आवडला असेल तर. आपण डबल आता पुढं नवीन नवीन व्हिडिओ बनवणार आहोत. आपलं वेगवेगळ्या मुलाखती आपण गोठ्यावरती जाऊन घेणार आहोत. तर मित्रांनो, धन्यवाद.